त्यासाठी काहीतरी काम करतात, तीच माणसं देवाला सुद्धा आवडतात. तसंच माझे सहकारी बंधू आदरणीय पारखे साहेब यांचं परवा दुःखद असं निधन झालं. अशी माणसं असतात इतकी नम्र आणि लक्ष्मी एका ठिकाणी नांदते असं कधी होत नाही, परंतु या माणसाकडे लक्ष्मीही होती आणि नम्रताही खूप होती. तो कधी म्हटलं नाही की माझ्या एवढ्या संस्था आहेत, मी इतका मोठा आहे. कधी लहानापासून थोरांपर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या समाजामध्ये आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. आदरणीय प्रत्येकाला आदर द्यायचं काम या पारखे साहेबांनी केलं. मनासारखा राजा म्हटलं जातं, तोच हा <clears throat> राजा आज आपल्यातून निघून गेला. आता महाराजांनी सांगितलं की पारखे परिवारांना खूप दुःख झालं. नुसतं पारखे परिवारालाच नाही तर नातेवाईक असतील, त्यांच्या अनेक संस्था असतील, त्यांचे कर्मचारी असतील आणि आमच्यासारखे मित्रमंडळी त्यांनी जे समाजामध्ये जोडले आहेत त्यांनाही खूप दुःख झालेलं आहे. त्या दुःखातून सावरण्याची शक्ती पांडुरंग परमात्म्याने द्यावी आणि रणसिंग परिवाराच्या वतीनं, पश्चिम भागाच्या वतीनं त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. रामकृष्ण.